महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे रायगडमधली. raigad जिल्ह्यातील शिक्षकांचा विश्वास आणि सहकाराचा शतकभर जुना वारसा जपणारी पेन प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी पुन्हा एकदा नव्या नेतृत्वाच्या स्वागतासाठी सज्ज झाली. 10 ऑगस्ट 2025 रोजी पार पडलेल्या निवडणुकीत karjat तालुक्यातील आदर्श शिक्षक मुख्याध्यापक शाळा दहिगाव तसेच केंद्रप्रमुख karjat श्री मोहन यशवंत पाटील यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली, तर व्हाईस चेअरमॅनपदी शाळा म्हसळा येथील कार्यतत्पर आणि लोकप्रिय मुख्याध्यापिका सौ सुमित्रा खेडेकर यांची बिनविरोध निवड झाली. पतपेढीचे माजी पदाधिकारी, पॅनल प्रमुख, संचालक मंडळ तसेच जिल्ह्यातील सर्व शिक्षक बांधव आणि भगिनींनी या नेतृत्वावर विश्वास दाखवत त्यांचे जल्लोषात अभिनंदन केले. शिक्षकांची खरी कामधेनू ठरलेल्या या पतपेढीला नवे नेतृत्व मिळाल्याने शिक्षक समाजात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की करा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.